जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माझगाव येथील महिला बचत गटाच्या सी आर पी जयश्री हजारे यांची सत्यमुख पत्रकार म्हणून निवड झाल्याबद्दल महिला ग्रामसंघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जयश्री हजारे यांचे बंधू आनंद धनगर, सरदार गोसावी, अनिकेत धनगर, छाया बनकर छाया बनगर, शालाबाई धनगर, रुपाली धनगर व साक्षी धनगर, पती कृष्णात हजारे, सृष्टी हजारे व श्रुतिका हजारे, ग्रामसंघातील महिला पदाधिकारी व बचत गटाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष या उपस्थित होत्या. महिला ग्रामसंघाचे अध्यक्ष संगीता चौगुले, सचिव रुपाली गोडसे, कोषाध्यक्ष सपना पाटील, सदस्य सरिता चौगुले, अनघा माजगावकर, आनंदी कुंभार, मनीषा जाधव, रुपाली कुंभार, सुधा माजगावकर व ग्रामसंघाच्या महिला उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.